तर या इथे बघा आपण देवीसाठी ना साडी बनवतोय कलशासाठी, म्हणजे गुरुवार जे आता येतात ना त्याच्या त्याच्यासाठी आपण कलश साडी बनवतोय. तर या इथे हा जो ब्लाऊज पीस आहे खणाचा ब्लाऊज पीस आहे आणि हा एक मीटर आहे. आता सगळ्यात आधी बघा एक मीटर ब्लाऊजपासून ना आपल्याला दोन साड्या होणार आहेत. खणाच्या देवीसाठी आपल्याला दोन साड्या होणार आहेत एक मीटर ब्लाऊजपासून. तर ते कसे कटिंग करायचे ते मी दाखवते. हे बघा काठावर काठ घेतलाय आपण, हा असा काठावर काठ करून घ्यायचा. आता जर का तुमचा कलश खूप मोठा असेल तर सगळ्यात आधी तर जर तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं असेल तर कलश समोर ठेवून आहे ना त्याची उंची मोजा. म्हणजे तुम्ही जर पाटावर ठेवताय आणि तुम्हाला पाटापर्यंत उंची पाहिजे, म्हणजे कलशाच्या कलशापासून ते पाटापर्यंत तुम्हाला उंची पाहिजे तर तशी उंची मोजा. आणि आपल्याला राऊंडची काही गरज नाही, म्हणजे की घेराची गरज नाही. घेरा आपण आपल्या सोयीनुसार आपण घेऊ शकतो किंवा आपल्या कपड्यानुसार आपण त्याच्यामध्ये प्लेट्स ॲडजस्ट करू शकतो. हाईट मात्र तुम्ही तुमच्याकडे जो काय असेल ना पूजेचा कलश त्यानुसार तुम्ही हाईट मात्र आहे ना चेक करून घ्या. तर या इथे मी हाईट घेणार आहे साडेनऊ इंच, अर्धा इंच आपल्यावरती शिलाईला जाईल आणि तयार आपला नऊ इंचाचं राहील. तर अशा पद्धतीने इथे मी उंची टाकणार आहे. आणि राहिलं प्लेटसाठी कापड, तर हा इतका आपला जो पन्ना आहे ना तेवढा पुरेसा आहे, म्हणजे इतक्यामध्ये आपल्या प्लेट्स होऊन जातील. तुम्हाला एकदा मेजरमेंट दाखवते बघा, एकोणीस ते वीसपर्यंत असेल. तर आता हे डबल घडी आहे, ह्याच्यामध्येच आपल्याला दोन पीस निघणार आहेत बघा. हे असं जर तुम्हाला जास्त प्लेट्स पाहिजे असेल, जास्त घेर पाहिजे असेल तर हा सिंगलमध्ये सुद्धा डायरेक्ट कट करून तेवढा आपण घेर बनवू शकतो. आणि एकच साडीवर तुम्ही या बाजूला कटिंग करू शकता आणि उरलेलं एक ह्या बाजूला करू शकता. आणि जे आपण पदरासाठी वापरू ना ते ह्याच्यातून कापड उरणारच आहे आपलं. आता बघा उंची मी तुम्हाला म्हणाल की मी साडेनऊ घेणार आहे, ते ते साडेनऊवरती मार्किंग करून दाखवते. हे साडेनऊवरती मार्किंग केलं, त्याच्यानंतर इकडून सुद्धा साडेनऊवरती जर मार्किंग केलं तर आपण म्हणजे आपली एक ह्या साईडला एक साडी निघते आणि एक ह्या साईडला सुद्धा साडी निघते, ठीक आहे. आणि हा मधला जो कपडा उरतोय आपला त्याच्यामध्ये आपण पदर काढू शकतो. पाच किंवा सहा सहा इंचाचा तुम्ही पदर कट करू शकता. उंचीला सहा इंच आणि रुंदीला तुम्हाला जो काही घ्यायचा असेल ना तो तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचे. तर मी सध्या काय करते, मला जी ऑर्डर आले ना त्या मेजरमेंटनुसार मी हे कटिंग करणार आहे. आणि एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला हे बघा ह्या एकाच बाजूला दोन साडी निघणार आहेत. तर इथे मार्किंग करून घेऊयात साडेनऊ साडेनऊवरती, म्हणजे कसं वर खाली होत नाही म्हणून.
म्हणजे एका ब्लाऊजपासून तुम्ही आहे ना चार साड्या बनवू शकता. आता बघा इथे ही एक आपली साडी तयार होणार आहे, हा एक पीस आहे, हा एक पीस आहे. आणि इकडची सुद्धा बाजू जर का बघितली तर इकडे सुद्धा आपले दोन पीस निघतील. म्हणजे हा ब्लाऊज पीस आहे ना मला खणाचा शंभर रुपये मीटरनी पडला होता. जर का तुम्ही एकदम सॉफ्ट ओरिजिनल घेताय खण तर एकशे वीस ते दीड एकशे वीसपर्यंत भेटतोच, ठीक आहे. तर एकशे वीस रुपये समजा खर्च आला किंवा आता हा मला शंभर रुपयाला पडलेला आहे, तर शंभर रुपयाचा हा ब्लाऊज पीस होता. ह्यामध्ये मी चार पीस करणार आहे, चार साड्या बनवणार आहे. तर मला ह्याच्यामध्ये बघा हा जो एक पीस मी रेडी करून देईल ना, एक साडी, ती मी दीडशे ते दोनशे रुपये त्याची प्राईस लावणार आहे, कारण ह्याला लेस वगैरे काय लावायचे नाही आहे. फक्त जी बॉर्डर आपण बनवणार आहे ना त्याला आपण लावू, ठीक आहे. तर दीडशे ते दोनशे रुपये तुम्ही विकू शकता. म्हणजे तुम्ही समजू शकता की ह्याच्यामध्ये किती फायदा आहे तुम्हाला. जर का तुम्हाला अंदाजा नसेल तर तुम्ही तुमच्या बाजूच्या शॉपमध्ये जाऊन बघू शकता की अशा पद्धतीचे जे गौरीसाठी सॉरी आपले ह्याचे गुरुवार जे असतात मार्गशीर्ष महिन्यातले, त्यासाठी ज्या साड्या भेटतात किंवा त्यासाठी त्यांचं जे वस्त्र भेटतं ते किती त्याची प्राईज आहे, त्याचा कपडा कसा आहे, कसा त्यांनी वापरला आहे, कसा बनवला आहे, हे तुम्ही चेक करून घेऊ शकता. तिथली प्राईस कशी आहे ती बघू शकता. त्यानंतर तुम्ही तुमची प्राईस ठरवू शकता. तर आपण हे बनवून देतोय तर ह्याच्यामध्ये आता मी लेस वगैरे काय लावणार नाही, म्हणून मी दीडशेच रुपये याचे एका पीसचे लावणार आहे. आता ह्याच्या सध्या तरी मी दोन फक्त हे साड्या ज्या आहेत ते तयार करून घेते आणि त्यांना एकदा विचारेल की त्यांना जो पदर जो असतो ना तो बॉर्डरचाच पाहिजे की काय, तर मग ह्याच्यामध्येच पदर बनवेल, मग आणखीन दोन पीस बनवणार नाही, याच्यामध्येच आपण त्याचा पदर बनवू, ठीक आहे. सध्या तर आपण हे कटिंग करूया. हे सुद्धा आता मधून आपण कट करूया. हे असे आपले दोन पीस झाले आणि खूप सोपं आहे, काय अवघड नाही ह्याच्यामध्ये. काय करायचं सगळ्यात आधी एक साईड जी आहे काठाची ओपन बाजू ही फोल्ड करून घ्यायची, डबल फोल्ड करायची अशी. शिवतानंतर मी दाखवेलच. हे अशी पूर्ण खालपर्यंत शिवून घ्यायचं. त्यानंतर ह्या बाजूला सुद्धा तसंच शिवायचं, ह्या बाजूला सुद्धा तसंच शिवून घ्यायचं. आणि मग याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, तुम्हाला जशा पाहिजे तशा प्लेट्स तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. अर्धा इंच एक इंचाच्या अशा प्लेट्स ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या.
खूप कमी वेळ लागतो आणि मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असेल ह्याची काय प्राईस चालू आहे, खूप महाग भेटतं हे. आणि तुम्हाला घरच्या घरी जर काही असं बनवून विकायचं असेल तर तुम्ही हे करू शकता तशा पद्धतीने. हे बघा, आणि कलर शक्यतो करून आहे ना, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज पीस घ्याल ना तर असे छान छान कलर घ्या, अट्रॅक्टिव्ह, म्हणजे कसं समोरच्याला ते आवडले पाहिजेत. आणि सुरुवातीला एक दोन पीस करून ठेवा, जर तुमचं शॉप असेल किंवा घरातून करताय तरीसुद्धा बनवून ठेवा, त्यांना ते आवडले की म्हणजे लगेचच समोर त्यांना दिसले की ते विचारतातच आणि आवडले की कस्टमर घेतच. त्यामुळे कलर शक्यतो करून कलर जे असतील ना तेवढे छान छानच निवडायचे शक्यतो करून. हे अशा पद्धतीने आपली साडी तयार होईल. तर हे ज्यावेळेस शिवेन त्यावेळेस तर मी तुम्हाला दाखवेलच, पण अशा पद्धतीने हे आपले दोन पीस तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी सांगितलं एका ब्लाऊजपासून आपल्याला आता समजा ह्याला मी शंभर रुपयेचा ब्लाऊज पीस घेतला आहे किंवा दीडशेचा जरी तुम्हाला एकशे चाळीस मिळाला, दीडशेचा जरी असेल तरीसुद्धा ह्याच्यामध्ये खूप फायदा आहे. आणि तुम्ही हे घरी बसून खरंच करू शकता आणि सेलसुद्धा करू शकता. तर आता सध्या हे आपलं तयार झाले, हे मी साईडला करते. त्यानंतर जर पदरसुद्धा ह्याचाच बनवायचा असेल तर पदरासाठी कसं माप घ्याल, तर आपण कलश तुमचा जो काही असेल ना तो कलश घ्या, त्याच्यावरती तो नारळ ठेवून बघा आणि त्याच्यावरती तुम्ही असं मेजर टेपनी मेजर करून बघू शकता की तुम्हाला त्याची त्याची हाईट किंवा तो जो कपडा जो पाहिजे तो किती कसा पाहिजे किंवा किती पाहिजे. नारळावरती असं ठेवून आहे तुम्ही चेक करून घेऊ शकता की बाबा पंचवीसपर्यंत किंवा बावीस असं तुमचं जे काही तुम्हाला जिथपर्यंत हवं आहे ना तिथपर्यंत तुम्ही चेक करून घेऊ शकता अशा पद्धतीने. मग तुम्ही तो असा पदर मेजर करून तुम्ही आहे ना ह्याच्यावरती माप टाकून घेऊ शकता. तर इथे मी त्याची उंची जी आहे ना ती उंची घेते सहा इंच. सहा का घेते तर नारळावरती व्यवस्थित हे आपलं कवर झालं पाहिजे. ज्यावेळेस आपण असं ठेवू ना तर ते व्यवस्थित असं कवर झालं पाहिजे नारळावरती. आता माझ्याकडे नाही आहे ना तर तुम्हाला मी लगेचच मेजर व्यवस्थित घेऊन दाखवलं असतं, परत त्याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवेल. आणि दुसरी गोष्ट, इथे आपला अर्धा इंच थोडं शिलाईला जाईल, मग हे जे धागे निघतात आहे ना ते निघू नये म्हणून आपल्याला हे कवर करायचं आहे. तर ह्या साईडने आपलं शिलाई जाईल, ह्या साईड तर आपला काट आहे, हा फ्रंटला येईल, हे बॅकला जाईल शिलाईचा पार्ट जो आहे तो. तर मी सध्या एका ब्लाऊजपासून दोनच साड्या बनवते, उरलेल्या कपड्याचा आपण ते सुद्धा काहीतरी यूज करू नंतर त्याचा. तर इथे दोन साडीला मला पुरायला पाहिजे हे काठ, तर म्हणून मी काय करते, जेवढा पन्ना आहे ना तेवढं सगळा घेऊन टाकणार आहे कपडा. हे बघा असं, तर किती जेवढा तो भरला होता तेवढाच तो कपडा आहे. तर इथे सहा इंचावरती मार्किंग करून घेऊया. आता तुम्ही जर का बनवून ठेवलं ना किंवा आजूबाजूला जरी विचारलं तर आता गरज सगळ्यांना असतेच, तुम्हाला ऑर्डर मिळतीलच. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून आहे ना सेल करू शकता.
कोणी कोणी तर प्रत्येक गुरुवारी वेगवेगळी साडी घालतात, त्यामुळे तुम्ही जे काही आपले पाच गुरुवार असतील किंवा चार गुरुवार असतील तर चार कलरचे वेगळे वेगळे सुद्धा तुम्ही असं बनवू शकता कस्टमरच्या ऑर्डरनुसार. आता बघा, ह्याला सुद्धा काय करायचं, ही साईड जी आहे ना ही सुद्धा अशी डबल फोल्ड करून घ्यायची छान इथे काटापर्यंत, इकडून सुरुवात करायची इथंपर्यंत व्यवस्थित शिलाई मारायची, त्यानंतर इकडे सुद्धा तसंच सेम करायचं आणि वरच्या बाजूला सुद्धा असे डबल फोल्ड मारून घ्यायचे सर इथंपर्यंत. म्हणजे झाला आपला हा पदर तयार. आता ज्यावेळेस ही पूर्ण साडी तयार होईल ना त्यावेळेला मी तुम्हाला ही कलशावरती ठेवून दाखवेल की कशा पद्धतीने आपली ही साडी तयार होणार आहे किंवा कशा पद्धतीने आपला हा पदर आहे. तर एका ब्लाऊजपासून साधारण समजा दोन साड्या तरी आपल्या तयार झालेल्या आहेतच. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फायदा नाही म्हटलं तर तीनशे रुपये तर कुठे नाही गेलेले, तीनशे रुपये तुम्हाला प्रॉफिट आहे एका ब्लाऊज पीस मागे. एक ब्लाऊज पीस तुमचा शंभर रुपये मीटरचा आहे आणि आपण ही साडी जी आहे ती दीडशे रुपयाने सेल करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने प्राईस तुम्ही ठरवू शकता. तुम्हाला पीस कसा भेटतो त्यानुसार तुम्ही त्याची शिलाई ठरवा, ठीक आहे. तर चला, तर आता हे आपलं कटिंग झालेलं आहे आणि ह्याची शिलाई जी आहे कशा पद्धतीने शिवायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेलच.